मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावरील दहा स्थानकांचा ताबा लवकरच मध्य रेल्वेकडे देण्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सिडको आणि रेल्वे प्रशासन यांच्यात या संदर्भात चर्चा सुरू असून लवकरच याबाबत अंतिम निर्णय घेतला जाण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. सुमारे पंचवीस वर्षांपूर्वी सिडकोने ही स्थानके उभारली होती. मात्र स्थानकांच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या जबाबदाऱ्या कोणाच्या अखत्यारीत असाव्यात यावरून दोन्ही संस्थांमध्ये गेल्या काही वर्षांपासून मतभेद कायम होते. अखेर या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेकडे स्थानकांचा ताबा देण्याचा निर्णय पुढे आलाय. रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलंय की ही स्थानके नव्या स्वरूपात स्वीकारण्यापूर्वी त्यांची आवश्यक दुरुस्ती आणि नूतनीकरण पूर्ण करण्यात यावे, त्यानंतरच रेल्वे ती अधिकृतपणे ताब्यात घेईल. वाशी पनवेल हार्बर मार्गावर दररोज तब्बल बारा ते चौदा लाख प्रवासी प्रवास करतात. या मार्गावरील महत्त्वाची स्थानके म्हणजे वाशी, सानपाडा, जुईनगर, नेरूळ, सीवूड, बेलापूर, खारघर, मानसरोवर, खांदेश्वर आणि पनवेल. याशिवाय ठाणे तुर्भे सानपाडा या ट्रान्स हार्बर मार्गावरील घनसोली, ऐरोली आणि रबाळे ही स्थानके ही महत्त्वाची मानली जातात. सिडकोकडून रेल्वेला या स्थानकांच्या जशीच्या तशी जबाबदारी घेण्याचे सुचवण्यात आले आहे. परंतु या स्थानकांवरील इमारती वीस ते पंचवीस वर्षे जुन्या असल्याने रेल्वेने त्या नव्याने दुरुस्त आणि नूतनीकरण करूनच स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. वाशी पनवेल आणि ठाणे तुर्भे सानपाडा मार्गावरील प्रवासासाठी प्रवाशांकडून नेहमीच्या तिकिटांबरोबरच अतिरिक्त अधिभार आकारला जातो. रेल्वे अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या अधिभाराच्या माध्यमातून सिडकोला दरमहा सरासरी पाच कोटी रुपये मिळतात. एप्रिलपासून आतापर्यंत तब्बल पंचवीस कोटी रुपयांहून अधिक रक्कम सिडकोकडे जमा करण्यात आली आहे. तरी देखील स्थानकांच्या देखभालीकडे सिडकोकडून दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी प्रवाशांकडून सातत्याने होत आहेत. सध्या या स्थानकांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. प्लॅटफॉर्मवरील फरशी तुटलेल्या आहेत, भुयारी मार्ग आणि वायू विझणाची स्थिती चांगली नाही, प्रकाश आणि वीज व्यवस्था ही अपुरी आहे. प्रवाशांचा विश्वास आहे की जर ही स्थानके मध्य रेल्वेकडे गेली तर त्यांची देखभाल अधिक चांगली होईल आणि प्रवाशांना आवश्यक सुविधा व सुरक्षित वातावरण उपलब्ध होईल. The police news bureau, Mumbai.